सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी. आता ठीक आहे, धरणातनं पाणी चांगलं येतं का खराब येतं हा विषय बाजूला जरी ठेवला आपण तरी आपण पाणी स्वच्छ नागरिकांना दिलं पाहिजे आणि त्यासाठी लागणाऱ्या सर्व उपाययोजना महानगरपालिकेनं कराव्यात. त्यांना जिथं कुठं समजा निधीची काही कमतरता वगैरे भासेल ती आम्ही डी पी डी सी, राज्य सरकार कशातनं पण आम्ही उपलब्ध करून त्यांना देऊ.
सर,
त्यामुळे
सर, आज जल जल
लातूर सर, उदगीर की घर
त्याचं
जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिली.
नलपट्टी जो है ना
त्याचं थोडं आमचं आता नियोजन चालू आहे आणि नक्कीच म्हणजे पुढचं महिनाभर तरी हे परत परत होणार नाही ह्याची दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या.
सर
जलशुद्धीकरण केंद्राला भेट दिली, तिथं काही लूपहोल दिसून आले का या पाण्याच्या संदर्भात?
नाही, लूपहोल्स नाही. एक तर थोडं काय झालं आहे सर, आपल्याला पण माहिती आहे की जुनं आहे, म्हणजे ते मला वाटतं कधी
म्हणजे दहा बारा वर्षापासून
त्याला हां चार साली तो सगळा प्रकल्प, त्यामुळं काही गोष्टी नवीन करणं गरजेचं आहे तिथं.
टेक्निकल आहे.
त्याचा मला वाटतं प्रस्ताव पण आपण दिलेला आहे, आपले डी एम ई ऑफिसला तो प्रस्ताव आहे व काही अद्ययावतीकरण नूतनीकरण करणं गरजेचं आहे. तर ते आता D M A D M A ऑफिसकडनं मंजुरी आम्ही थोडं पाठपुरावा करून घेऊ आणि त्याचं नूतनीकरण करू.
सर, उदगीर.